सडनली एक गोष्ट सांगते की जेव्हा अ, अ, त्यांनी मला विचारलं माझ्या होणाऱ्या आहोंनी की बाबा अ, तू अ, <laughs> सगळं हे ॲक्सेप्ट किंवा अ, म्हणजे माझ्या फॅमिलीने जेव्हा विचारलं की तुम्हाला सगळं ओके आहे का वगैरे, आणि मुद्दाम असं माझ्या घरच्यांनी विचारलं की बाबा तिला काही स्वयंपाक वगैरे येत नाही, म्हणजे मुद्दाम मी माझं स्वतःचं पोट भरेल किंवा फॅमिलीचं पोट भरेल एवढं तर बेसिक आरामात बनवू शकते, पण मुद्दाम विचारलं की तिला काही येत नाही, मग उद्या जर लग्न झाल्यानंतर तुमची कंप्लेंट असेल की बाबा तुमची मुलगी काहीच करत नाही, तर त्यांनी खूप छान उत्तर दिलं होतं की मला माझी काही अडचण नाहीये, मला चपातीसोबत चटणी दिली तरी मी खाईन, पण मला हीच मुलगी पाहिजे. <laughs> सो हे खूप छान होतं.
वाह!
आणि इतक्या पॉझिटिव्ह नोटला जर अ, तुमची फॅमिली सपोर्ट करत असेल आणि सासूबाईंचं पण इतकं प्रेम असेल, तर मला असं वाटतं की ती स्मार्ट सुनबाई बनायला वेळ लागणार नाही.
बरोबर.
आणि सासूबाई खरंच खूप गोड आहेत, हौशी आहेत खूप. म्हणजे अम, मी आता एंगेजमेंटच्या निमित्तानं किंवा लग्नाच्या निमित्तानं बघते तर माझ्या आधी त्यांची शॉपिंग झालेली असते माझ्यासाठीची सुद्धा.
हो.
अ, त्यामुळे अ, आमची खूप लायकिंग पण सेम आहे बऱ्यापैकी आणि सपोर्ट करत असतात कायम, काळजी घेणारे आहेत खूप.
हं.
सो छान वाटतं.